खूप बरं वाटतंय का, म्हणजे प्रमोशनच्या निमित्ताने खूप साऱ्या गोष्टी घडत असतात. हा अनुभव सांगणं तुमच्या सगळ्यांना सांगणं खूप गरजेचं होतं, म्हणून मी अनुभव सांगतोय की मराठी सिनेमासाठी मराठी फिल्म इंडस्ट्री किती फॅमिली आहे हे, हे दाखवण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी प्रिया बापट आणि उमेश कामत सरांचे मनापासून आभार मानतो. काल आम्ही पुण्यात प्रमोशन करत होतो आणि काल त्यांच्या नाटकाचा प्रयोग होता यशवंतरावला, पॅक शो, हाऊसफुल show होता. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा नाटकाच्या प्रयोगाला सिनेमाचं प्रमोशन करायला गेलो आणि त्या नाट्यरसिकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, त्या प्रयोगाला प्रेम दिलं. त्यानंतर उमेश कामत सरांनी, प्रिया मॅमनी आम्हाला इंट्रोड्यूस केलं, आमचा सिनेमा येतोय, आपला मराठी सिनेमा येतोय. त्या संपूर्ण ऑडिटोरियमनी टाळ्या वाजवल्या. त्याच्यानंतर आम्ही ह्या टायटल ट्रॅकवर नाचलो, त्याच्यावर ते आमच्यावर नाचले. ही खूप चांगली गोष्ट आहे. एखादा मराठी सिनेमा चालण्यासाठी मायबाप रसिक प्रेक्षक जेवढे कारणीभूत असतात तेवढेच हे चांगले सहकलाकार असतात ज्यांच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. तर मी उमेश सर, प्रिया मॅमला thank you म्हणा.
तुम्हाला पण thank you, तुम्ही आलात आणि <clears throat> आमच्या नाटकाच्या स्टेजची पण रंगत वाढवली. त्यांनी अनाउन्समेंट पण केली नाटकाची. इंटरव्हलला अनाउन्समेंट असते ना, ती कालची हाऊसफुलच्या प्रयोगाची अनाउन्समेंट सिद्धार्थ जाधव यांच्या आवाजात झालेली आहे.
तर हे मुवमेंट आहे आणि खूप बरं वाटतंय. येरे रे पैसा एक, येरे पैसा दोन, दोन स्वाती मॅम म्हणाल तसंच की कुठल्याही सिनेमाचे तीन भाग गेले, खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला तर खूप बरं वाटतंय. मी तर गमती गमतीने म्हणायला लागलो तर प्रत्येक प्रमोशनला की मी मराठी सिक्वेल स्टार होतोय, मी प्रत्येक सिक्वेल मध्ये असतो. त्यामुळे आता माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे की येरे रे पैसा तीन येणं. येरे रे पैसा एक ने खूप हात दिला होता, कलाकार म्हणून उभं केलं होतं आणि सुपरहिट सिनेमा तेव्हा नावावर लागला होता. त्यामुळे ते येरे रे पैसा तीन येतोय, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. गाणी, टीजर, कॅरेक्टर्स, आमचे जोक्स हे सगळे लोकांना आवडत आहेत. आणि आमच्या चौघांबरोबर बरोबर बोललीस तू की संजय जाधव the man जो ही सगळी मेहनत घेतोय, तर त्याचंही स्वप्न आहे जास्तीत जास्त लोकांनी पाहावं. आणि अमेयदा अमेयदाचे विशेष आभार आहेत, कारण मराठी कलाकार मराठी सिनेमाच्या मागे उत्तमपणे उभे असतात आणि हा सिनेमा जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी त्याचा लय मोठा हात आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती आहे जी नेहमी करतो की उत्तम सिनेमा झालाय, लोकांचं मनोरंजन करणारा सिनेमा झालाय, तो जास्तीत जास्त लोकांनी पोहोचा लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्यांनी पाहावा, एवढीच अपेक्षा, एवढीच माफक माफक अपेक्षा आहे. अठरा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिनेमा रिलीज होतोय. येरे रे पैसा तीन नक्की बघा. धन्यवाद.
Thank you, thank you so much Siddharth. आणि मी आता उमेश यांना विनंती करते की त्यांनी पण या सिनेमाबद्दल, आमच्यावर खूप साऱ्या आठवणी तुमच्या सगळ्यांच्याच असतील, कारण तुम्ही सगळे एकत्र मिळून हा सिनेमा करताय, अगदी फर्स्ट पार्ट पासून ते थर्ड पार्ट पर्यंत सोबत असणार आहात कायम, तर काय सांगशील?
नाही, मला असं वाटतंय आम्ही सिनेमा बनतो दोन सव्वा दोन तासाचा, पण जर बीटीएस शूट केलं ना तर माझ्या मते त्याचा एक सिनेमा बनेल आणि तो सुद्धा हिट होईल. इतकी आम्ही मजा करत असतो. अगदी वर्कशॉपपासनं जनरली असं म्हणतात की विनोदी सिनेमा हा मजा असते, सोपं असतं, करतात जातात, विनोद करतात जातात. पण माझ्या मते संजय जाधव सारखा जेव्हा दिग्दर्शक असतो तेव्हा तो सिनेमाच इतका कठीण लिहिलेला असतो की तो आम्हाला समजून घेऊन त्याच्यावरती काम करून, म्हणजे वर्कशॉप सुरू होतं, जवळजवळ महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं होतं या सिनेमाचं. पार्ट वनचं पण केलं होतं, आताचं पण आम्ही जवळजवळ वर्षभर एक महिनाभर आम्ही वर्कशॉप केलं. आणि असे निर्माते असल्यानंतर खाण्यापिण्याची आमची काही तदातच नसते, आमचे लाड इतके केले जातात की असं वाटतं की वर्कशॉप संपूच नाही. म्हणजे सुरुवातच कॅफेतनं होते, मग असं वाटतं की खायला प्यायला आधी जावं आणि मग वर्कशॉप करावं. सो सतत जावं असं वाटतं, असा सेट आहे. आणि मला असं वाटतं आज खरं तर म्हणजे मला असं वाटतं मगापासूनही म्हणते की टाळ्या वाजवा टाळ्या, मला वाटतं पत्रकारांच्या हातात पेन असतं त्यामुळे टाळ्या वाजवता येत नसतील, आता फोन आहे तर टाळ्या वाजव. पण मला असं वाटतं की तुमच्यामुळे तुमच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. म्हणजे आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेलीच आहे मेहनत घेऊन काम करून. पण मी प्रेमाने आणि कळकळीने तुम्हाला विनंती करतो की तुम्ही प्रेक्षकांना थिएटरपणे थिएटरपर्यंत आणलं तर प्रेक्षक त्यानंतर त्यांना आवडेल ना आवडेल हा सिनेमा पुढचा भाग आहे. पण तुम्ही जे लिहाल, तुम्ही जे पोचवाल, तुमच्यामुळेच प्रेक्षकांपर्यंत सिनेमा पोहोचणार आहे आणि त्यांना कळणार आहे की अठरा जुलैला सिनेमा रिलीज होतो आहे. मी अगदी मनापासून सांगतो की हे दोन सव्वा दोन तास प्रेक्षक आपलं सगळं स्ट्रेस विसरून जातील आणि निखळ मनोरंजन त्यांचं होईल, हसत हसत घरी जातील. म्हणजे आपण जे म्हणतो की मराठी सिनेमा हा ग्रँजर असायला पाहिजे, छान दिसायला पाहिजे, इतर भाषांसारखे मोठे व्हायला पाहिजे, तर माझ्या मते हाच आमचा प्रयत्न आहे. जे काही करता येईल, मोठा सिनेमा म्हणजे जसं निनाद सर म्हणाले की मोठा सिनेमा केलेला आहे, मोठा म्हणजे लेंथ वाईज नाही पण ग्रँजर वाईज मोठा केलेला आहे. कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये काही कमी पडणार नाही याची काळजी घेतली आहे. संजय जाधवची फिल्म म्हणजे टेक्निकली टेक्निकली ती कमाल फिल्म असते. फाईट मास्टर असतो, गाणी असतात, सीन्स असतात, कोरिओग्राफी असते, चकाचक असतात, कॉस्ट्युम्स उत्तम असतात. सो माझ्या मते आम्ही परिपूर्ण सिनेमा देण्याचा, निखळ मनोरंजन करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. तुम्हाला कळकळीची विनंती आहे की प्लीज तुम्ही जास्तीत जास्त मनापासून लिहा आणि प्रेक्षकांना थिएटरपर्यंत घेऊन या. पुढची जबाबदारी आम्ही केलीच आहे.
क्या बात है. नक्कीच ती तुम्ही कायम उत्कृष्टपणे निभावतात आणि त्यामुळेच आम्हाला परत परत हाच सिनेमा परतही बघायला आवडतो.
वा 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 उमेश.
त्यामुळे जसा पहिला भाग, दुसरा भाग परत बघण्यात आला, तसा तिसरा भाग भागही नक्कीच आता प्रेक्षकांना देखील डायलॉग्स पाठ आहेत इतकं, आणि स्पेशली जग्गू जग्गू विशाखाताईचं ते इतकं फेमस झालंय. सो डेफिनेटली मजा येणार ह्यावेळेस देखील. तेजस्विनी, तू काय सांगशील या सिनेमाबद्दल? स्पेशली जेव्हा संजय जाधव डिरेक्टर असतात तेव्हा काय काय घडतं बघ?
अं, मला वाटतं या तिघांनी चित्रपटाविषयी खूप सांगितलेलं आहे आणि या तिघांनाही मी फक्त आत्ता ममो म्हणू शकते. पण अं, अं, संजय जाधव हा इतकी वर्षानुवर्ष म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने एक्सपेरिमेंट करतो आहे आणि I think checkmate नावाचा सिनेमा त्यांनी खूप पूर्वी बनवला होता, तर संजय सर पण होते. तर चेकमेट नावाच्या सिनेमामध्ये एक तो वे अहेड ऑफ टाइम ज्याला आपण म्हणतो तसा सिनेमा होता. तो खरं तर आज आला असता तर तो तुफान चालला असता, पण तशा काही झोनचा हा सिनेमा आहे येरे येरे पैसा तीन. आणि जसं उमेश आत्ता म्हणाला की संजय जाधव जेव्हा एखाद्या प्रोडक्टशी असोसिएटेड असतो तर तेव्हा ना तुम्हाला कुठल्याही पद्धतीने कसलीच काळजी करावी लागत नाही, कारण तो उत्तम म्युझिशियन्स घेतो. पंकज आहे, अमितराज आहे, त्याच्यानंतर साई पियुष म्हणून ते बीजीएम करतायत. तर इतके चांगले जोडीला टेक्निशियन्स, उमेश जाधव त्याची कोरिओग्राफी करतो, एक से एक टेक्निशियन्स घेतो. आणि ह्याला अमेय खोपकर, निनाद बतीन आणि आमचे इतर जे प्रोड्युसर्स आहेत त्यांची साथ लागते. तर तुम्हाला एक अख्खा प्रो प्रोजेक्ट किंवा एक प्रोडक्ट म्हणून जेव्हा आपली इतर वेळेला जी तक्रार असते मराठी सिनेमांच्या बाबतीत की आम्हाला ती टेक्निकली मग कुठेतरी गडबड आहे, मग कलाकारच चांगले नाही आहेत, मग दिग्दर्शकालाच, हे सगळे जे टिकमार्क्स म्हणतो आपण ते या सिनेमामध्ये टिक झालेले आहेत असं मला वाटतं. आणि आता तुम्ही जे पहिलं गाणं आहे आपलं, हे खरं तर हा सॉन्ग लॉन्चचा इव्हेंट आहे आणि त्याबरोबर आम्ही मीडियासोबत बोलतो आहोत, पण एक से एक गाणी झालेली आहेत चित्रपटामध्ये, जे एक खूप महत्वाचा भाग असतो चित्रपटासाठी. खूप वेळेला असं होतं की गाणी चांगली असली चित्रपटाची की लोक गाणी बघण्यासाठी चित्रपट बघतात, पण या सिनेमामध्ये फक्त गाणी नाहीयेत, या सिनेमामध्ये भरपूर एंटरटेनमेंटचा ट्रिपल डोस आहे. तीच ओजी टीम जी आपण म्हणतो, ओरिजिनल टीम जी पार्ट वन मध्ये होती ती या पार्ट थ्री मध्ये आहे, तेच प्रोड्युसर्स आहेत. आणि जेव्हा ह्याच लोकांना एकत्र येऊन सातत्याने काम करावं असं वाटतं, तेच या चित्रपटाचं यश असतं, तेच या रसिक प्रेक्षकांचं यश असतं की त्यांनी ते म्हणजे मागणी तसा पुरवठा म्हणतो ना, तर कदाचित तिसरा पार्ट म्हणूनच आलाय, कारण ती मागणीच आहे आणि तो पुरवठा आमच्याकडनं आम्ही देतो आहोत. तर तुम्हा सर्वांवरती आता जबाबदारी आहे की तुम्हाला सिनेमा आवडला, तुम्ही आधी मुळात तो चित्रपटगृहात जाऊन बघा की आमच्याकडनं स्क्रीनिंग होतीलच, त्याच्यासाठी आवर्जून या आणि तो चित्रपट बघा आणि तुम्हाला आवडला तर जरूर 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 मराठी चित्रपट हे प्रेक्षकगृहात येऊन लोकांनी बघावेत यासाठी तुमचा खूप आधार होतो आणि तुम्ही खूप जबाबदार आहात त्या गोष्टीसाठी. तर आम्हाला आमच्या पाठीशी फक्त उभे राहा मराठी सिनेमांसाठी आणि महाराष्ट्रासाठी. धन्यवाद.
अं, भाग एक भाग दोन जसा होता विनोदी कंठा वाढवणारा, तसाच भाग तीन झालेला आहे. त्याच्यापेक्षा अं, अंमल जास्तच, कारण भाग एक आवडला म्हणून एक जबाबदारी आली म्हणून भाग दोन बनवला, तो त्याच्यापेक्षा चांगला व्हावा, तसा झाला तो तो आवडला लोकांना. आता अजून जबाबदारी आली की भाग तीन अजून त्याच्यापेक्षा चांगला व्हावा. तसे आम्ही प्रयत्न केलेले आहेत. मला वाटतं तुम्हाला आवडेल सगळ्यांना.
हा सिनेमा करूया, हा धमाल सिनेमा आहे.
तर आम्ही मग कलाकार कोण, तर कलाकार असे उत्तम दिग्गज कलाकार कलाकारांची नावं समोर आली. तेजस्विनी पंडित, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, संजय नार्वेकर आणि खूप जण आहेत. हे नावं घ्यायला लागलो तर म्हणजे कोणाची नावं राहिली असेल तर माफ करा, पण अनेक दिग्गज कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. पण एक उत्तम कलाकृती सादर करायची, लोकांना काहीतरी उत्तम आपण दाखवूया म्हणून या चित्रपटाची निर्मिती करावीशी वाटली आणि त्याला खरंच संजय जाधव यांनी उत्तमरित्या दिग्दर्शन करून एक चांगला सिनेमा बनवला आणि जो सुपरहिट झाला.
नक्कीच तुम्हा सगळ्यांचं पाठबळ आहेच त्यासाठी. आणि मला वाटतं की अमेय सरांबद्दल बोलायचं झालं तर आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे त्यांनी केलेत, मग ते बलोच असेल किंवा लई भारी असेल किंवा you know आता येरे रे पैसा पहिला देखील होता, भोंगा सारखा सिनेमा असेल, इतक्या वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे तुम्ही दिलेत त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मी बाकी प्रोड्युसर्सना पण विनंती करेन, sir please say a few words about the film.
Film खूपच मोठी आहे आणि खूप उत्तम झालेली आहे. मी एवढंच रिक्वेस्ट करेन की अठरा तारखेला, अठरा जुलैला सगळ्यांनी.
तीन चार तासाची मोठी आहे का?
नाही नाही, मोठी आहे म्हणजे ग्रँजर खूप आपल्या आयुष्यातली खूप मोठी फिल्म. म्हणून त्या यांनी सांगितलं की येरे रे पैसाच्या फ्रँचाईज मधली मोठी फिल्म आहे. वन, टू आणि थ्री त्याच्याहून जास्त मोठी. सो खूप मजा आली आणि अठरा तारखेला सगळ्यांनी प्लीज, प्रेक्षकांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वांनी या.
Swati ma'am, खरं तर आज एक खूप खास दिवस आहे जो मी नंतर you know त्याबद्दल रिव्हील करणार आहे, पण I still want to know की प्रोड्युसर म्हणून एखादा दिवस सिनेमातला कायम स्मरणात राहतो, तुमच्यासाठी ह्या सिनेमातला एक तो दिवस कुठला होता?
अ, मुहूर्ताचा दिवस म्हणजे येरे रे पैसा वन जेव्हा आला होता तो पहिला दिवस मुहूर्ताचा, अ, कारण एव्हीके हे ब्रँडच मुळी अ, येरे रे पैसा वन पासून त्याची निर्मिती क्षेत्रामध्ये सुरुवात झाली. त्यामुळे येरे रे पैसा हे फ्रँचायझ एव्हीके साठी खूप जवळचं आणि महत्वाचं आहे. आणि आता ह्या टीमने जी काही मेहनत आणि धमाल केली ती अठरा तारखेला म्हणजे दणक्यात एकदम.
आणि याचा मुहूर्तच राजसाहेबांनी केला होता वनचा, तर चित्रपट सुपरहिट त्याचं म्हणजे एक दोन तीन चार जेवढे पुढे पार्ट येतील ते सुपरहिट होणं नक्कीच आहे. आणि शेवटी नारळ वाढवला राजसाहेबांनी.
डेफिनेटली मला वाटतं एकदा जोरदार सगळ्या प्रोड्युसर्ससाठी टाळ्या होऊन जाऊ देत.